उल्हासनगरात एका तरुणावर धारदार चाकूने प्राणघातक हल्ला केल्याचा प्रकार शनिवारी रात्री समोर आलाय. यामध्ये हा तरुण गंभीर जखमी झालाय. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यात पोलिसांनी अनेक ठिकाणी नाकाबंदी, वाहन तपासणी, ड्रिंक अँड ड्राईव्ह कारवाई केली. त्याचबरोबर ऑल आउट ऑपरेशनसारखे प्रतिबंधात्मक उपाय करून गुन्हेगारी कृत्यांना आळा घालण्याचा प्रयत्न केला. दरम्यान यावेळी अनेक फरार गुन्हेगार, शस्त्र बाळगलेले गुन्हेगार अशा अनेक गुन्हेगारांवर पोलिसांनी कारवाई देखील केली. मात्र असे असताना देखील उल्हासनगरात शनिवारी रात्री हय्याज खान या तरुणावर धारदार चाकूने हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. शनिवारी मध्यरात्री कॅम्प नंबर दोन परिसरात हय्याज खान या तरुणावर चाकूने सपासप वार करून प्राणघातक हल्ला करण्यात आला. या प्राणघातक हल्ल्यात हय्याज खान हा गंभीर जखमी झाला असून रात्री उशिरा त्याला मुंबईच्या रुग्णालयात हलवण्यात आलं. या घटनेतील आरोपी पंकज मोरे याला पोलिसांनी अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांनी दिली.
दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीसच्या रात्री सव्वा बारा वाजेच्या सुमारास उल्हासनगर एक या ठिकाणी पंकज मोरे याने अय्याज अहमद खान नामक इसमावर चाकूने अं, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करताना त्याच्यावर वार केलेत. अय्याज खान याच्या तक्रारीवरनं अं, पंकज मोरे याच्या विरोधात अं, भादवी तीनशे सात प्रमाणे अं, मामला दर्ज केला असून त्याला त्यात अटक करण्यात आलेली आहे. या पंकज मोरे याचा गुन्हे अभिलेख पडताळणी केला असता त्याचा हा पहिला गुन्हा आहे. आज त्यास कोर्टात हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यास तीन दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. पुढील तपास करीत आहोत.